नमस्कार, तुम्ही पाहताय लोकाशा टीव्ही, मी आप्पासाहेब मोहरकर. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटलांनी 5 दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण केलं. त्यामध्ये त्यांची प्रमुख मागणी होती की हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यात यावं आणि राज्य सरकारनं देखील हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र जेव्हा हे हैदराबाद गॅझेटियर लागू झालं तेव्हापासून आता बंजारा समाजाची देखील आरक्षणाची मागणी वाढू लागली आहे आणि याच मागणीवरून राज्यभर आंदोलनं सुरू आहेत, उपोषणं सुरू आहेत. नेमकं या हैदराबाद गॅझेटियरचा या बंजारा समाजाला कसा फायदा होईल? बंजारा समाजाला यापूर्वी देखील VJNT मधून आरक्षण आहे, मात्र आता बंजारा समाजाची जी मागणी आहे की ती ST मधून आरक्षणाची आहे. याच हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाज हा ST प्रवर्गात कसा जाऊ शकतो हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत इतिहासाचे अभ्यासक प्राध्यापक राठोड सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं लोकाशा टीव्हीमध्ये.
नमस्कार.
यापूर्वी देखील बंजारा समाजाला म्हणजे सध्या आरक्षण आहे, बंजारा समाज हा VJNT मध्ये आहे, विमुक्त जातीमध्ये आहे. मात्र तुम्ही आता ST प्रवर्गातून मागणी करताय आणि तुमचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेटियरचा आम्हाला फायदा होऊ शकतो, कसा?
बरोबर. सर्वप्रथम तुमच्या लोकाशा टीव्हीला हे नमस्कार आणि तुमच्या जे वाचक वर्ग आहेत, जे दर्शक आहेत त्यांना नमस्कार, जय सेवालाल. उद्या आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एक विषय चाललेले बंजारा समाजाचा, जेणेकरून बंजारा समाजाला ST प्रवर्गात घेतलं जावं आणि ती मागणी जोर धरलेली आहे.
घेतलं जावं बरोबर.
विशेष करून मराठवाडा हा जो भाग आहे, हा मराठवाडा भाग हा हैदराबाद राज्याशी कनेक्ट होता. यामध्ये या मराठवाड्यामध्ये ब्रिटिशांचं राज्य नव्हतं.
बरोबर.
नागपूर, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि मराठवाड्याला पूर्ण या मराठवाड्यातले जितके जिल्हे आहेत आजचे वर्तमानचे, त्या सर्व जिल्ह्यांना हैदराबाद या प्रशासनाचे निजामाचे नियम लागू होते. आणि ज्या वेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं, नंतर रझाकार चळवळ 1948ला सुरू झाली, नंतर मराठवाड्याचं महाराष्ट्रामध्ये विलीन करण्यासाठी प्रयत्न केले गेले, पण अधिकृतरित्या 1956 पर्यंत हा मराठवाडा मुंबई प्रांताशी कनेक्ट नव्हता. म्हणजे अर्थात हे पूर्ण नियम हे हैदराबाद हा हैदराबाद संस्थानमध्ये मराठवाड्याचा समावेश असल्या कारणानं ते चालू होतं.
हैदराबाद संस्थानमध्ये होतं.
आणि विशेष करून 1956 नंतर आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटची म्हणजे महाराष्ट्र हे राज्याची निर्मिती म्हणजे राज्य पुनर्रचना आयोग, राज्य पुनर्रचना आयोगमध्ये मराठवाडा हा मराठी भाषिक असल्या कारणानं मुंबई प्रांताशी जोडला गेला. परंतु मूळ प्रश्न जे इतर होते ते जसेच्या तसे राहिले. त्यामुळं मराठवाड्यातील बंजारांना हे मुंबई प्रांताचे नियम लागू झाले आणि मुंबई प्रांत म्हणजे काय ब्रिटिश गव्हर्नमेंटचेच प्रांत म्हणजे नियम होते.
हा म्हणजे बॉम्बे गॅझेटियर, आपण ज्याला म्हणतो बॉम्बे गॅझेटियर.
हा बॉम्बे गॅझेटेड. मग बंजाराचं असं म्हणणं आहे की मराठवाड्यातील लोकांना तेलंगणा आणि हैदराबाद हा पूर्ण एकच भाग असल्या कारणानं फक्त सीमारेषा पडलेली आहे. तेलंगणा हे आंध्र प्रदेश इथल्या बंजारा बांधवांना पूर्ण अनुसूचित जमातीचा दर्जा आहे, ST प्रवर्ग आहे, मग मराठवाड्यातील लोकांना का नको? हा साहजिकच उद्भवणारा प्रश्न आहे. मग या प्रश्नाची उकल सोडवण्यासाठी आम्हाला मदत निश्चित हैदराबाद गॅजेटची झालेली आहे आणि विशेष मधून मराठा आंदोलनाचा हा परिणाम आहे. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारनं हैदराबाद गॅजेटवर चर्चा केलेली नव्हती.
बरोबर आहे.
आताच का विषय हा समोर आला? म्हणजे मराठी भाषेत मराठी अभ्यासकांना, विशेष करून मराठा आंदोलकांना हा विषय लावून धरला आहे. कारण कुणबीचा विषय, कारण मराठा गॅजेटरमध्ये कुणबीचा विषय आहे.
हो, मराठा उल्लेख.
मराठा हे कुणबी आहे.
हा.
त्याचा फायदा आता बऱ्याच मला वाटतं मराठवाड्यातील बहुतांश मराठा बांधवांना याचा फायदा होणार आहे. मग एकाला एक आणि दुसऱ्याला दुसरं नियम हे लागू करता येणार नाहीये. हा विषय न्यायालयापर्यंत जाईल, हा विषय संसदेत चर्चेला जाईल. परंतु मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी हा हैदराबाद गॅझेटियरचा पुरावा जोडून जर त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळत असेल तर बंजारा समाजाचा एक नैसर्गिक न्याय आहे, एक नैसर्गिक नियम आहे की बंजारा समाजाला पण महाराष्ट्र नव्हे तर भारत सरकारला ST प्रवर्गाचा दर्जा द्यावाच लागेल.
निश्चितच आपण पाहतोय की हैदराबाद गॅजेटियर ज्यावेळेस लागू झाला तेव्हापासून हा प्रश्न ऐरणीवर आला. म्हणजे बंजारा समाज असं म्हणतोय की आम्हाला आता ST प्रवर्गातून आरक्षण पाहिजे. तर आपण तेच जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय या व्हिडिओमधून, सरांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की हैदराबाद गॅजेटियरमध्ये नेमकी बंजारा समाजाची सामाजिक संरचना कशी आहे, तुम्ही कुठल्या आधारावरती मागणी करताय?
हे बघा, जे हैदराबाद गॅजेटियरमध्ये जे लिहिलेलं आहे, विशेष म्हणजे बंजारा समाजाविषयी हैदराबाद प्रशासनाचे जे गॅजेटियर प्रशासनिक पुरावे आहेत त्याविषयी बंजारा समाजाविषयी प्रत्येक जिल्हावार पुरावे आहेत.
पुरावे आहेत, बरोबर.
मराठवाड्याचं नाही, बीड आहे, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर, नांदेड, आजचं वर्तमान संभाजीनगर, जालना,
बरोबर, म्हणजे जे जिल्हे त्या हैदराबाद संस्थानामध्ये होते त्या जिल्ह्यांचे सगळे रेकॉर्ड आहे.
तर त्या जिल्ह्याचे जर आपण रेकॉर्ड बघितले तर पूर्णतः बीड, उस्मानाबाद, लातूर. आता बीडचा जर आपण विचार केला तर हैदराबाद गॅजेटमध्ये एक इंग्रजीमध्ये आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, The Banjaras, also known as Lamani or Lambadi, are a nomadic tribe found in large numbers in Bhir district. Bhir, हा, बीडचं नाव भीर होतं.
Bhir, हा तेव्हा भीर होतं बीड.
Bhir district. They were formerly engaged in carrying grain, salt and other merchandise in large caravans and bull carts.
Their language known as Gorboli is a mixture of the Hindi and Marathi. The women are distinguished by their peculiar dress, heavy ornaments and tattoo marks. The Banjaras live mostly in Tanda settlement outside villages. अर्थात याचा मराठीचा जर आपण अर्थ सांगितला तर लमाणी समाज हा बंजारा लमाणी लंबाडी हा भटक्या स्वरूपाचा समाज असून बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतो, अशा प्रकारचं नमूद त्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये आहे. तसेच पूर्वी ते लोक धान्य, मीठ व इतर माल वाहतूक मोठ्या बैलगाड्याच्या तांड्यांनी राहत होते.
बरोबर.
त्यांची भाषा गोरबोली असून ती हिंदी व मराठीचे मिश्रण आहे. बंजारा स्त्रिया त्यांचे विशिष्ट पोशाख, जड दागिने, गोंदण इत्यादी चिन्हामुळे वेगळ्या ओळखल्या जातात. हा समाज बहुतेक वेळा गावाबाहेर तांड्याच्या स्वरूपानं राहतो असं हैदराबाद गॅजेटमध्ये बीड जिल्ह्याच्या संदर्भात नमूद आहे. त्यामुळे आम्हाला पुरावे आहेत.
नेमका आधार कसा घेणार तुम्ही या पुराव्याचा?
हा, ठीक आहे. ज्या वेळेस ST प्रवर्गात तेलंगणा आणि आंध्र प्रदेश ज्या वेळेस National Commission of Scheduled Tribe म्हणजे कुठल्या जातीला कुठल्या प्रवर्गात घेतलं जावं यासाठी जे कमिशन होतं, National Commission of Scheduled Tribe, या नॅशनल कमिशन ऑफ शेड्यूल्ड ट्राईबला तशा प्रकारचं म्हणजे पुरावा सापडलेले आहेत. कुठं म्हणजे सहजरित्या तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये सहजरित्या तिथल्या बंजारांना ST प्रवर्ग मिळालेला नाही.
हा, त्यासाठी पण त्यांना असा संघर्ष करावा लागला.
नाही, सहजपणे मिळालेला नाही. तशा प्रकारचं या आदिवासी जे आयोग आहे, ते National Commission of Scheduled Tribe हे आयोग आहे केंद्रामध्ये, त्या केंद्रामध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या सरकारला सिद्ध करावं लागलं की ह्या जमातीचे लोक ST प्रवर्गामध्ये जाण्यास लायक आहेत आणि ते त्यांना मिळाले.
हा, म्हणजे त्या सरकारनं ते मांडलं आणि त्यानुसार त्यांना ते आरक्षण
मिळालेले, त्याने ऐतिहासिक पुरावे दिलेले तशा प्रकारचे ते त्यांना मिळालेले. मग मग त्याच आधारावर त्यांना मिळालेलं आहे. मग मराठवाडा, निदान मराठवाडा म्हणतो मी, निदान मराठवाडा, मराठवाड्यातल्या बंजारा समाजाला तशा प्रकारचा आधार मिळू शकतो.
मग यापूर्वी अशी मागणी का झाली नाही? ज्यावेळेस हैदराबाद गॅजेटमध्ये हा उल्लेख होता, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, इतर राज्यामध्ये तुम्ही सांगताय की ST प्रवर्गामध्ये बंजारा समाज आहे, मग यापूर्वी तुम्ही हैदराबाद गॅजेटबद्दल सरकारसमोर अशी काही मागणी झाली, यापूर्वी काही आंदोलन झाले?
हे बघा, सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारमध्ये वसंतराव नाईकाच्या कालखंडापासून विशेषतः जितके आंदोलन झालेत आतापर्यंत महाराष्ट्रात, एवढ म्हणजे आहे नवीनच आंदोलन आहे अशातला भाग नाही, तर खूप दिवसापासून महाराष्ट्रामध्ये आंदोलन झालेली आहेत. त्याच्यामध्ये बंजारा समाजाला ST कॅटेगरीमध्ये म्हणजे समाविष्ट करण्यासाठी बरीच आंदोलनं झाली. त्यामध्ये विशेषतः
रामराव महाराजांनी पण आंदोलन केलं होतं.
हा, रामराव महाराजांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर अन्य म्हणजे वसंतराव नाईकाच्या कालखंडापासून वसंतराव नाईकांनी अनेक कमिशन नेमण्याचं आश्वासन दिलं, प्रयत्न झाले, परंतु ते कायदे मंडळापर्यंत पोहोचलं नाही.
हेच याच आधारावर हैदराबाद गॅजेटच्या.
हा, आणि विशेष सांगतो तुम्हाला मी, हैदराबाद गॅजेटरचा उपयोग मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना होतोय अशा प्रकारचा आज आहे. पण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भ हे नागपूर सरकारशी कनेक्टेड आहे,
हा बरोबर,
पश्चिम महाराष्ट्र हे मुंबई प्रांताशी कनेक्टेड आहे.
मुंबई प्रांत.
आपली मागणी आहे कायदेशीररित्या आज आपण हैदराबाद गॅजेट हा मराठवाड्यापुरतं तरी आज आपली जमेची बाजू आहे, कारण सरकारनं ते काल परवा GR काढलेले कुणबीचं तिकडं उल्लेख असेल मराठा आरक्षणासाठी, तर या ठिकाणी तुम्ही त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र देण्यास हरकत नाही.
हा, मराठा आरक्षणासाठी.
मग आम्हालाही बी एसटीचा हरकत नसावी.
पण आता ST मध्ये ज्या जाती आहेत त्याच्यामधले प्रामुख्याने आदिवासी समाजाने विरोध केला आहे, काही नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही बंजारा समाजाला आमच्या प्रवर्गात येऊ देणार नाही.
नाही, तुम्ही येऊ देणार नाही हा तुमचा प्रश्न नाही, हा एकमेकाला येऊ अडवण्याचा हा प्रश्न नाहीये. विधाते आयोग महाराष्ट्र सरकारने नेमलेला आहे 2001च्या आसपास. विधाते आयोग, न्यायमूर्ती विधाते याच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमला गेला. या आयोगानं पूर्ण मराठवाडा महाराष्ट्रातील बंजारा समाजाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण हा संपूर्णपणे त्याने अभ्यास केलेला आहे. आणि विधाते आयोगानं महाराष्ट्र सरकारला 2004च्या आसपास शिफारशी केलेल्या आहेत. त्या त्या शिफारशी जरी लागू केल्या, विशेषतः मी बंजारा समाजातील ह्या आंदोलकांना सांगू इच्छितो की तुम्ही विधाते आयोग सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं नेमलं होतं आणि विधाते आयोगाचे नाही म्हणजे पूर्णतः महाराष्ट्र सरकारनं तशा प्रकारची शिफारस केलेली आहे. सरकारनं तशा प्रकारचा केंद्राला ठराव पाठवला आहे का नाही हे मला माहिती नाही. पाठवला जर असेल तर National Commission of Scheduled Tribe यानं मान्य केलं का? पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये केंद्र सरकारची बाजू ही महत्वाची आहे.
महत्वाचे. हा बरोबर, कारण
केंद्र आता एसटीचं आरक्षण हे महाराष्ट्र सरकार देऊ शकत नाही. आता हे आंदोलन पूर्ण मराठवाड्यामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फोफावते. याचा परिणाम काय होईल? महाराष्ट्र सरकार जास्तीत जास्त, ठीक आहे, बंजारा समाजाला एसटी मध्ये आरक्षण देण्यासाठीचे प्रयत्न केले जावे, म्हणजे तशा प्रकारचा ठराव पाठवतील, परंतु महाराष्ट्र सरकारच्या हातात नाहीये.
हो हो
SC आणि STच्या संदर्भात National Commission of Scheduled Tribe यांच्या हातात आहे. त्यामुळे या गोष्टीकडे बंजारा समाजाने लक्ष द्यावं. आपली मुंबई नाहीये, आपण दिल्लीत आंदोलन करावं लागेल, दिल्लीमध्ये प्रेशराईज म्हणजे प्रेशर द्यावं लागेल, दबावाचं रूपांतर करावं लागेल आणि जेणेकरून आपल्याला, आणि विशेष तुम्हाला सांगतो मी, कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र इथल्या आमच्या बंजारा चळवळीनं आणि हे संपूर्णपणे केलेलं आहे, हे प्रयत्न केलेले आहेत. आणि आमच्या देशभरातील ज्या सामाजिक ऑल इंडिया बंजारा सेवा संघ असेल, पुन्हा आमची गोरसेना असेल किंवा सेवालाल सेना आहे, BM Pawar आपल्या जिल्ह्यातले आहेत, त्याची सुद्धा संघटना आहे आणि खूप ते लोकप्रिय आहेत आणि समाजाच्या सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि या लोकांनी आतापर्यंत एक मागणी केलेली आहे की आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र आणि तेलंगणा या प्रदेशातील सगळ्या लोकांना, म्हणजे बहुतांश संपूर्ण देशातील बंजारा समाज जो 12 कोटीच्या आसपास दाखवला जातो, या समाजाला एकच प्रवर्गामध्ये टाकला जावा.
म्हणजे वेगवेगळा न्याय नको, समाज एकच आहे, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळा न्याय नको, अशी पण तुमची मागणी आहे.
हा, वेगवेगळा न्याय नको. हा,
तर तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला VJNT मध्ये आरक्षण आहे, 3-3.5% जे आहे आरक्षण तुम्हाला मिळतंय. मग ST मध्ये गेल्यानंतर नेमका कसा फायदा होईल समाजाचा? म्हणजे STची मागणी काय आहे? ऑलरेडी आरक्षण तर आहे.
हे बघा, ST मध्ये आरक्षण मिळायचं असेल तर विशेषतः तो फायदा आम्हाला ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या मुलांना, आता महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही आरक्षणाचा फायदा उचलतो त्यावेळेस आम्ही VJNT मध्ये आहोत, ठीक आहे, आम्हाला वेगळा प्रवर्ग आहे, आम्ही त्याचा फायदा घेतो. पण ज्या वेळेस IAS, IPS, पुन्हा फॉरेनर परीक्षा म्हणजे लोकसेवा आयोगाच्या नव्हेच तर UPSC सारख्या मोठ्या म्हणजे केंद्रीय सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या मोठ्या अधिकारी दर्जाच्या ज्या परीक्षा होतात त्या परीक्षा देण्यासाठी आमचे मुलं ज्यावेळेस परीक्षा देतात त्यावेळेस त्यांना OBCचा दर्जा मिळतो. OBC बरोबर त्यांना फाईट करावे लागते. आणि तुम्हाला एक सांगतो, रेंडके आयोग आणि विधाते आयोगाने हे सांगितलेले की बंजारा समाजाला केंद्रामध्ये OBCचा जरी दर्जा असला तरी त्यांची ते OBCची बरोबरी करू शकत नाही, ते मागासलेले आहेत. हे आयोगानं सांगितलेले, मी नाही. त्यामुळं आम्ही OBC बरोबर फाईट करू शकत नाही, आम्हाला स्वतंत्रपणे STचा दर्जा देण्यात यावा ही मागणी समाजाची हे महत्वाची मानली जाते.
सर, आता आपण पाहिलं तर एक मोठी चळवळ उभा राहते या आरक्षणाच्या संदर्भामध्ये.
हा,
बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं, राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढले जात आहेत, काही ठिकाणी उपोषण देखील सुरू आहे. जसं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटलांनी मोठं आंदोलन सुरू केलं. या आंदोलनांना मराठा समाजातील अनेक नेत्यांनी पाठिंबा दिला, आमदारांनी तसा पाठिंबा दिला. तर ओबीसी समाजात मराठा समाजाला येऊ देऊ नका यासाठी ओबीसीचे नेते पुढे सरकवले आहेत. काय अपेक्षा आहे बंजारा समाजातील नेत्यांकडून, मंत्र्यांकडून,
मंत्र्याकडून हा हा माझी तुमच्या या लोकाशा टीव्हीच्या माध्यमातून माझी संपूर्ण बंजारा समाजातल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना विनंती आहे, तुम्ही नेते आपल्या संपूर्ण मराठवाड्यातल्या की 59 आमदार मराठवाड्यात आहेत आणि मला वाटत नाही कुठलाही मराठवाड्यातला आमदार बंजारा समाजाला विरोध करील आणि बंजारा समाजाला पाठिंबा देणार नाही.
जे आमदार असतील, मंत्री असतील, जे तुमच्या मतावर निवडून येतात, तुम्ही त्यांना मतदान
विशेषतः विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र इथल्या सगळ्याच आमदाराचा पाठिंबा आम्हाला आहे आणि त्यांना द्यावा लागेल. आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही. पुन्हा तीच बाब आली आहे समोर, मराठा आंदोलन आणि आमचं आंदोलन आहे, म्हणजे आम्ही STच्या प्रवर्गात, मराठा OBCच्या प्रवर्गात ही बाब आहे.
हो हो.
परंतु बंजारा समाज आज कोणाच्या ताटातलं मागत नाही.
हैदराबाद संस्थांचा विचार करा, न्यायालयीन लढा पण मजबूतीकडे जाणार आहे. आमच्यातला सुशिक्षित वर्ग, आमच्यातले कायद्याचे जाणकार जे आहेत ते कामाला लागलेले आहेत, पूर्ण कर्मचारी असेल, सर्वसामान्य. आणि हे आंदोलन कुणी नेत्याचं नाही, बंजारा समाजानं, हा बंजारा समाजाच्या नेत्यानं हे आंदोलन हातात घेतलेलं नाही.
समाजाचं.
जो सर्वसामान्य ऊसतोड कामगार आहे, काम करणारा आहे, शेतीमध्ये काम करणारा आहे, यांनी हे आंदोलन हातात घेतलेलं आहे. आता यावेळेस बंजारा समाजातल्या जे नेते आहेत, म्हणजे सर्वसामान्य लोक आहेत, त्यांनी वैचारिक कोयता हातात घेतलेला आहे. आणि त्यांना विनंती आहे या माझ्या समाजातल्या लोकांना, याच्यात कुणीही पुढारी पुढाकार घेत नाहीये, तुम्हाला समोर यावं लागणार आहे. तुम्हाला निरोप कुणाचा नाही आंदोलनामध्ये, तुम्हाला यावंच लागतंय, येणं गरजेचं आहे. तुमचा स्वतःच्या घरचा प्रश्न आहे. आम्ही ही लढाई आमच्या अस्तित्वाची किंवा राजकीय लढाई नाहीये, ही सर्वांच्या समाजाच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे समाज समोर येणार आहे.
या संदर्भात आता हैदराबाद गॅजेटचा विषय निघालेला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार तुम्ही मागणी करताय, तुम्ही जरांगे पाटलांना कुणी शिष्टमंडळ भेटणार आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये जसा तुमचा मराठा समाजाचा उल्लेख आला तसा आमचा पण आता उल्लेख येतोय बंजारा समाजाचा, आणि यामध्ये तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या.
<laughs> हे बघा, तुम्हाला जरांगे पाटलाचा विषय सांगतो. विधाते आयोग आणि जे प्रमाण म्हणजे विधाते आयोगाला लागू करावं हे समाजाने मागणी करावी. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं जे 1995 2000च्या दरम्यान जे विधाते आयोग नेमलं, विधाते आयोगाने शिफारशी केल्या, विधाते आयोगाच्या शिफारशीने केंद्रानं स्वीकाराव्या ही मागणी असते. त्यांनी विधाते आयोगाने स्पष्ट सांगितलेले, हा समाज ओबीसीचे बरोबर करू शकत नाही, हा समाज एसटीचे जे निकष आहेत त्या निकषात बसणार आहे, बोलीभाषा आहे, लिपी नाहीये, स्वतंत्र म्हणजे गावापासून लांब राहतोय, विखुरलेला आहे.
हां, विखुरलेला विखुरलेला.
आणि तशा प्रकारच्या नोंदी, हे बघा, हंटर कमिशन 1900 नाही 1881 ला हंटर कमिशन आलं होतं. 1881 ला हंटर कमिशन मध्ये नोंदी आहेत. आता तुम्हाला मी सांगतो हंटर कमिशननं काय सांगितलं.
मग हे सगळे पुरावे कोर्टामध्ये कामं येतील भविष्यात एसटी मध्ये जाण्यासाठी.
हा, हे पुरावे, हा हंटर कमिशन, हा 1882, 1881 नाही 1882 यामध्ये हंटर कमिशननं सांगितलं, the Banjara commonly known as Lamani still wander with their bullock carts. Bullock cart म्हणजे बैलगाडी, बैलगाडीवर व्यापार, carrying grain and salt. Their children are rarely seen in the school. Poverty only life and social neglect keep them away from education. Special efforts are required to bring them into school. Otherwise they will remain backward. हे कोणी सांगितलंय?
हंटर आहे.
हंटर आयोगानं 1882 मध्ये सांगितलेले. म्हणजे आमचा समाज मागास आहे असं ब्रिटिशांनी मान्य केलंय. बघा, ब्रिटिशांना 1800 त्यानंतर 71 मध्ये आम्हाला क्रिमिनल ऍक्ट आमच्यासाठी लागू केला, आमच्या समाजासाठी दुर्भाग्य का?
की ब्रिटिश हे व्यापारी होते, त्याच्यापूर्वी व्यापारी आम्ही होतो, परंतु भटक्या जमाती एका ठिकाणी जंगल दऱ्या खोऱ्यामध्ये रस्त्यानं कुठंतरी आम्ही भटकंती करणारा आमचा समाज आम्हाला आणि स्वतंत्र एक भाषिक एक जात एक वस्ती करून राहणारा आमचा समाज आहे. ब्रिटिशांना खटकलं की व्यापारी आमच्या समाजाकडे म्हणजे संशयानं बघत होते ते, त्यामुळे आम्हाला क्रिमिनल ऍक्ट म्हणजे आम्हाला गुन्हेगारी जमातामध्ये टाकलेले आहे. ते गुन्हेगारी जमातीतून पुसण्याचं काम आता वर्तमान सरकारनं केलंय समजा, त्यानंतर स्वातंत्र्याच्या नंतर खऱ्या अर्थानं. पण आज खरी गरज आहे की या समाजाला न्याय देण्याचा. आता न्याय देण्याची वेळ सरकार म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हातात आहे. माझी विनंती आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जे आपलं प्रस्थापित सरकार आहे त्यांना विनंती, आणि त्या विशेष म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्येच ह्या गोष्टी ह्या तडीस जाणार आहेत. हा मुंबईचा प्रश्न नाहीये. उद्या उद्या तुम्हाला सरकार, आता महाराष्ट्र सरकारपासून थोडं मी म्हणत नाही की महाराष्ट्र सरकार आपल्या विरोधात आहे, नाही, आपल्याच विचाराचं सरकार आहे. आता महाराष्ट्र सरकारमध्ये सगळ्याचं सरकार आहे, मायबाप सरकार म्हणतो आपण त्याला. पण या सरकारच्या हातात तुम्हाला एसटी प्रवर्ग देण्याचा अधिकार नाही आहे या सरकारला.
हा, राज्य सरकारला शिफारस पण.
हा फक्त शिफारस पाठवणार आहे. पण National Commission of Scheduled Tribe या कमिशननं तुमची मागणी मान्य करायला पाहिजे. काही पुरावे सुद्धा मागतात बघा ते.
हा, म्हणजे पुरावे तर न्यायालयात जरी तुम्ही गेला तर तुम्हाला ते पुरावे त्या ठिकाणी सादर करावे लागतील की एसटीमध्ये.
हा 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 ते पुरावे. आणि महाराष्ट्र सरकारनं मजबूतीनं हैदराबाद गॅझेटचा पुरावा, हैदराबाद गॅझेट एक ठीक आहे जमेची बाजू आहे, त्याच्या ऐवजीही काही पुरावे एसटी साठी आहेत.
हा, तुम्ही जसं सांगितलं की हंटर आयोग आहे, आणखीन काही आयोगाचा तुम्ही दाखला दिला की यामध्ये की आम्ही बॅकवर्ड आहोत असं लिहिलेलं आहे,
हा हा आम्ही बॅकवर्ड आहोत म्हणजे काय, हे हा पात्र आहोत म्हणजेच आम्हाला एसटी प्रवर्गात जाण्यासाठी विशेष करून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं राज्य सरकारला प्रस्ताव करावा लागेल.
पात्र आहोत, एसटी मध्ये जाण्यासाठी पात्र आहोत.
राज्य सरकारनं प्रस्ताव, आता राज्य सरकारने आम्ही प्रस्ताव पाठवणार, त्यानंतर ते रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियाकडे पाठवावं लागेल.
पुढची प्रक्रिया,
पुढचे रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियाकडे पाठवावं लागेल. त्यानंतर रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियानं सहमती दर्शवला तरच तो NCST कडे जावं लागेल, नॅशनल कमिशन ऑफ शेड्यूल्ड ट्राईबकडे जावं लागेल. त्याच ठिकाणी खरी अडचण आहे.
परीक्षा तिथं, खरी परीक्षा तिथं.
हा हा तर हे खूप अडचण आहे. NCST कडे अद्याप बंजारा समाजाचे ST समावेशाचा अंतिम प्रस्ताव पोहोचलेले नाही. प्रस्ताव म्हणजे आतापर्यंत सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं प्रयत्न केले नाही असा नाही, प्रस्ताव झालेले आहेत बाबांनो, पण सरकारनं तेवढी मजबूतीनं आपली बाजू त्या ठिकाणी भक्कम मांडायला पाहिजे.
निश्चित आहे सर, अभ्यासक आहेत, इतिहासाचे अभ्यासक आहेत, राज्यशास्त्राचे प्राध्यापक देखील आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ते थेट राज्य सरकारवर आरोप करत नाही आहेत. त्यांचं म्हणणं आहे की राज्य सरकारनं अनेक वेळा बंजारा समाजाला एसटीमधून आरक्षण मिळावे यासाठी प्रयत्न केलेला आहे, मात्र जे पुरावे भक्कमपणे जे पुरावे सादर करायला हवे होते ती पद्धत अवलंबण्यात आलेली नाही. त्यामुळे आता त्यांनी जे काही गोष्टी सांगतात आहेत की हंटर आयोग सांगतायत, हैदराबाद गॅझेटचा उल्लेख करतायत, आणखीनही काही आयोगाचा उल्लेख त्यांनी केला. यानुसार जर सरकारनं, राज्य सरकारनं केंद्राकडे या शिफारसी केल्या तर निश्चितच हा समाज एसटीमध्ये जाण्यासाठी पात्र ठरेल असं त्यांचं म्हणणं आहे. सर, तेलंगणा राज्य असेल, कर्नाटक, इतर राज्यामध्ये जे एसटीमध्ये आरक्षण आहे त्या लोकांची, तिथल्या काही अभ्यासकांची मदत तुम्ही महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये घेणार आहात?
अहो, सरकारकडे सगळे मटेरियल आहे, त्यांची मदत आहे ना. त्यांना एसटी प्रवर्गात जाण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा तेलंगणामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण आहे ते, म्हणजे तिथल्या लोकांना विरोध केलेला नाही असं नाहीये.
हां हां, तिथे पण विरोध झाला एसटीमध्ये जाण्याचा.
तेलंगणा आता ज्यावेळेस आंध्रा आणि तेलंगणाची विभागणी झाली मग तेलंगणाना कंटिन्यू ठेवलं बंजारा समाजाला एसटी प्रवर्ग. पण तिथल्या काही जे आता ठीक आहे, जे आम्ही येऊ देणार नाही, मग आम्ही म्हणतो आम्ही आल्याशिवाय राहणार नाही, हा भाग जिथे म्हणजे प्रत्येक भागात चालू आहे.
हां, बरोबर आहे,
सुप्रीम कोर्टानं सुद्धा तेलंगणामधल्या बंजारा समाजाला एसटी मध्ये प्रवेश म्हणजे मिळालेला आहे, ऑलरेडी ते फायदा घेतात. त्या ठिकाणी लोकसभा विधानसभेच्या जागा राखीव आहेत. पण सुप्रीम कोर्टात आता कुणीतरी गेल्याच्या नंतर सुप्रीम कोर्ट कुणातरी नोटीस देणार, कागदपत्राची पूर्तता मागणार.
बरोबर.
हा, त्या ठिकाणी चालू आहे ते.
बाजू मांडून, दोन्ही बाजू मांडून त्यांना समजून घ्यावे लागतील.
हा हा हा
तर सर, आता सोमवारी देखील
आता एक सांगतो या ठिकाणी, गृह मंत्रालय आणि जे आपण NCST हे जे आयोग आहेत, बंजारा समाजाकडून जे पुरावा मागितला होता पाठीमागं, जे गव्हर्नमेंटनं भारत म्हणजे भारत सरकारकडे जी मागणी केली होती, एक पुरावा मागितला होता एथनोग्राफिक समाजशास्त्रीय अभ्यास. आता एथनोग्राफिक समाजशास्त्रीय अभ्यास म्हणजेच काय? बंजारा समाजाची भाषा, वेशभूषा, लोककला, पारंपरिक व्यवसाय पद्धती ST समुदायाशी मिळती जुळती आहे. स्वतंत्र बोली गोरमाटी लंबाडी भाषा अजूनही प्रचलित आहे. ज्या भाषेचा प्रयोग आम्ही करतो.
हो,
हा समाजाचा वन आधारित उपजीविका, इतिहास, धान्य, वाहतूक, भटकंती, जंगलातील लाकूड, औषधी गोष्टीचा इत्यादीचा वापर करावा लागेल. हा बघा, हे सरकारनं ह्या गोष्टीवर लक्ष द्यावं, बंजारा समाजाला न्याय देण्याचं काम करावं, एवढीच विनंती आज तुमच्या माध्यमातून मी माझ्या समाज बांधवाला करू इच्छितो. आणि विशेष म्हणजे उद्याच्या 15 तारखेला म्हणजे महाराष्ट्रातीलच नव्हे, विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातील पूर्ण तालुक्यातील बंजारा बांधव येणार आहेत. आणि विशेष करून सांगतो, याच्यात पुढारी कुणी नाहीये, याच्यात कोयत्यावालेच पुढे आहेत. या कुणी कुणाला बोलवतील आणि बीडमध्ये येऊ असा भाग चालणारा नाहीये. हा म्हणजे हा वैचारिक कोयता, कोयता म्हणजे काय, तुम्हाला युद्ध करण्यासाठी या ठिकाणी बोलवत नाही.
कोयत्यावाले म्हणजे वैचारिक कोयत्यावाले, वैचारिक कोयत्यावाले, वैचारिक कोयत्यावाले.
वैचारिक कोयता तुमची लढाई आहे. तुम्हाला पाऊस आता सोमवारी जास्त दाखवलेले हवामान खात्यानं, तरी तुम्हाला यावं लागते, पावसात भिजून यावं लागेल.
हो हो,
तर या कामासाठी आम्हाला गेवराईचे आमदार सुद्धा मदत करतात आणि ते या आमच्या या आंदोलनामध्ये पाठिंबा पत्र नाही, प्रथमतः पाठिंबा दिले महाराष्ट्रामध्ये.
हां, त्यांनी पाठिंबा पत्र दिलं. आपण उल्लेख करूयात, विजयसिंह पंडित आहेत, गेवराई मतदारसंघाचे आमदार आहेत.
हा
त्यांनी सर्वात पहिल्यांदा म्हणजे या बंजारा समाजाला एसटीमध्ये प्रवेश करून द्यावा, या बंजारा समाजाला एसटीमधून आरक्षण मिळावं यासाठी पाठिंबा दिला आणि या पाठिंब्याचं अधिकृत पत्र देखील त्यांनी या बंजारा समाजातील काही प्रमुख समाजातील लोकांकडे दिलेलं आहे.
नाही, बघा, महाराष्ट्रातले पहिले आमदार आहेत की ज्यांनी बंजारा समाजासाठी पहिल्यांदा पत्र देऊन टाकलं आणि मी तुमच्या पुढं आहे आणि तुमच्या पाठीशी पण आहे असं ठासून सांगितलं.
हां,
त्याच्यानंतर मला वाटतं 30 36 आमदारांनी महाराष्ट्रातल्या पाठिंब्याचे पत्र दिलेले आहे.
धनंजय मुंडे साहेबांनी पण
म्हणजे विजयसिंह पंडित साहेबाचं अभिनंदन करावं लागते समाजावर त्याचे.
समाजात धनंजय मुंडे साहेबांनी पण तसं एक पत्र दिल्याचं काही बातम्या आल्या.
हा, हो हो हो, आजच बातमी आली की धनंजय मुंडे साहेबांनी पण बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये सामील करून घेण्यासाठी त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि सरकार दरबारी प्रयत्न करू अशा प्रकारचं आश्वासन समाज बांधवांना दिलेलं आहे.
तर निश्चितच राठोड सरांनी अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितलं की बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये जाण्यासाठी कसा पात्र आहे आणि यासाठी सरकारने, राज्य सरकारनं प्रयत्न करायला हवेत. जे पुरावे त्या समाजाकडे आहेत, त्या समाजातील अभ्यासकांकडे आहेत, त्या पुराव्यांचा आधार राज्य सरकारनं घ्यावा, तो केंद्राकडे द्यावा. ही भविष्यात न्यायालयीन प्रक्रिया असणार आहे. मात्र बंजारा समाजाला STतून आरक्षण मिळावं यासाठी एक मोठं जन आंदोलन उभं राहत आहे. हे आंदोलन कोणत्याही राजकीय पक्षाचं नाही, कोणत्याही नेत्याचं नाही, हे समाजाचं आंदोलन आहे आणि वैचारिक लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आपल्याकडे असलेले पुरावे, आपल्याकडे असलेले जे दाखले आहेत ते सरकार दरबारी मांडावेत आणि बंजारा समाजाला STमध्ये सहभागी होण्यासाठी सहकार्य करावं अशीच विनंती त्यांच्याकडून करण्यात आली आहे. त्यांनी काही मुद्दे देखील आपल्यासमोर मांडले आणि याच मुद्द्याच्या आधारावर जर राज्य सरकारनं केंद्राकडे विनंती केली किंवा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हे सगळे पुरावे सादर केले तर हा समाज देखील ST प्रवर्गामध्ये आरक्षणात जाऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर पुढे नक्की शेअर करा आणि आमच्या लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका.